भाजपचे खासदार किरीट सोमय्या यांची खिल्ली उडवणाऱ्या पोस्टरवरून आता सेना भाजपमध्ये शाब्दिक युद्ध सुरू झालंय. चिल्लर लोक चिल्लरपणा करतात अशा शब्दामध्ये मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी नाव न घेता शिवसेनेवरती निशाणा साधलाय. गिरणी कामगारांच्या घरांच्या सोडतीला रंगशारदा सभागृहामध्ये आशिष शेलार यांनी उपस्थिती लावली, त्यावेळी ते बोलत होते. याच कार्यक्रमाच्या ठिकाणी गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी आशिष शेलार यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. त्याचबरोबर किरीट सोमय्या यांची खिल्ली उडवणारे पोस्टर्स कुणी लावले माहीत नाही हे सांगायलाही ते विसरले नाहीत. दरम्यान आशिष शेलार यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आणि त्यांच्या आरोपांवर रवींद्र वायकर यांचं काय उत्तर आहे पाहूयात.
ते पोस्टर कुठल्याही पक्षाने खाली स्वतःचं नाव लावण्याची हिंमत केलेली नाही, त्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया देणं कितपत संयुक्तिक आहे हाच प्रश्न आहे. पण तरी चिल्लर लोक चिल्लरपणा करणार, त्याला आम्ही बाजूला ठेवतो.
नाही, पोस्टर कोणी लावली, काय लावली याची अजूनपर्यंत मला माहिती नाही. आपल्या माध्यमातून कळतंय, पाहिल्यानंतर नक्कीच त्याच्यावरती प्रतिक्रिया देऊ. आशिष शेलारनी काय म्हटलंय, कोणता चिल्लरपणा त्यांनी केलाय किंवा आणखी कोणी केलाय याच्याबद्दल मला काही माहिती नाही आहे. पण नक्कीच उत्तराला उत्तर दिलं पाहिजे, कामाच्या स्वरूपाने आम्ही उत्तर देतो.